नमस्कार मित्रांनो, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे फांदीच्या भाजीपासून पुरी कशी बनवायची आहे हे आज आपण बघणार आहे. इथे आपण बघू शकता ताजी ताजी मी फांदाची भाजी घेतलेली आहे. आता आपण ती स्वच्छ तोडून आणि साफ करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व भाजीचे देठ काढून घ्यायचे आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लसण, एक चमचा जिरा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी सर्व भाजी तोडून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ती भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही हाताने चोळून दोन पाण्याने ही भाजी धुवून घ्यायची आहे. इथे मी एका चाळणीमध्ये पाणी निथरण्यासाठी भाजी काढून ठेवलेली आहे. आता आपण इथे बघू शकता हिरवी मिरची लसणाची पेस्ट मी अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे. आता आपण भाजी छानपैकी चिरून घेणार आहे. फांदाची भाजी ही आपल्याला छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. इथं आपण बघू शकता पहिले मी आडवी चिरून घेतलेली आहे, त्यानंतर मी इथे उभी चिरून घेत आहे. म्हणजे फांदाची भाजी आपली बारीक चिरल्या जाते. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला भाजी चिरून घ्यायची आहे. आता मी इथे एक ताट घेतलेलं आहे. एका ताटामध्ये मी एक बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी मी ज्वारीचं पीठ घेत आहे. डाळीचं पीठ, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट त्यामध्ये मी टाकून घेत आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालत आहे. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकत आहे. एक चमचा जिरा, एक चमचा मी इथे ओवा घालून घेत आहे.
त्यानंतर आपण आता सर्व बारीक चिरलेली भाजी जी आहे ती आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. सर्व भाजी टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व एक जीव करून घ्यायचं आहे. चला तर आपण आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपण छानपैकी भिजवून घेणार आहे. त्यामध्ये आपण आता थोडं अजून पाणी घालूया आणि मुलायम असं पीठ आपण भिजवून घेणार आहे. इथं आपण बघू शकता छान असं पीठ आपलं भिजलेलं आहे. आता आपण त्याला थोडीशी मूठ लावून आपण मुलायम पीठ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण छोटे छोटे उंडे करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या एक एक करून लाटून घ्यायच्या आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवत आहे. कढाईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पुरी सोडूया. इथं आपण बघू शकता पुरी आपली छानपैकी फुगलेली आहे. इथं आपण बघू शकता पुरी आपली एकदम छान अशी फुगलेली आहे आणि कलरसुद्धा एकदम मस्त आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एक एक करून सर्व पुरी तळून घ्यायची आहे. इथं मी तुम्हाला दुसरी पुरीसुद्धा तळून दाखवलेली आहे. आपण बघू शकता आपल्या पुऱ्या एकदम छानपैकी झालेल्या आहे.
इथं आपण बघू शकता मी सर्व पुऱ्या एक एक करून सर्व तळून घेतलेले आहे. फांदाच्या भाजीची पुरी तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. झणझणीत और चटपटीत अशी आपली फांदाच्या भाजीची पुरी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.